यानंतर एक धक्कादायक बातमी मुंबईमधून समोर येते आहे. मुंबईमधली ही धक्कादायक बातमी आहे. मुंबईमधून राम मंदिर स्टेशन जवळ एका वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार करण्यात आलेला आहे. सिझेरियन ब्लेड आणि दगडांसह हल्ला करण्यात आला आहे. एका अज्ञात रिक्षा चालकाने या पीडितेवरती हल्ला केल्याचा आरोप केला जातोय. मुंबई पोलिसांकडून हल्लेखोराचा शोध सुरू आहे. ही पीडित मुलगी मुंबईतील राम मंदिर स्टेशनच्या आवारात बेशुद्धावस्थेत आढळली आहे. मुलीच्या गुप्तांगामध्ये काही दगडाचे तुकडेही घालण्यात आले होते असं समोर येते. खूपच अतिशय धक्कादायक बातमी ही समोर येते. राम मंदिर स्टेशन जवळ ही वीस वर्षाची तरुणी सापडलेली आहे, बेशुद्धावस्थेत सापडलेली आहे. सिझेरियन ब्लेड आणि दगडांचा हल्ला हिच्यावरती करण्यात आला होता आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, खरं तर खूप धक्कादायक बातमी आहे आणि हा प्रकार नेमका घडला कधी?
जान्हवी, आपण पाहिलं तर आपल्या समोर आता सध्या ही प्राथमिक माहिती येते. मुंबईच्या आपलं वनराई पोलीस ठाण्यात खरं तर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तीन ते चार दिवसांपूर्वी खरं तर राम मंदिर स्टेशन जवळ एका वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे आणि या प्रकारामध्ये एका अज्ञात रिक्षा चालकाने पीडिवर पीडितेवर हल्ला केल्याचा आरोप सध्या करण्यात येतो आहे.
जी
मात्र आपण पाहिलं तर हा जो हल्ला करण्यात आलेला आहे यात मुलीच्या गुप्तांगात काही दगडाचे तुकडेही घालण्यात आल्याची माहिती जी आहे ती प्राथमिकदृष्ट्या समोर येते आहे. त्यासोबत पीडित मुलगी ही मुंबईतील राम मंदिर स्टेशन जे आहे त्या त्या आवारात बेशुद्ध अवस्थेत.
जी मात्र चेतन, जर तुम्ही म्हणताय तीन चार दिवसांपूर्वी हा जर ही घटना घडली असेल तर तीन चार दिवसांपासून आतापर्यंत आजपर्यंत ही घटना समोर कशी काही आली नाही?
जान्हवी, आपण पाहिलं तर या संदर्भातली तक्रार जी आहे ती वनराई पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेली. एका अज्ञात रिक्षा चालकाविरोधात खरं तर ही तक्रार जी आहे ती दाखल करण्यात आली होती आणि त्यानंतर वनराई पोलिसांनी विविध सीसीटीव्ही फुटेजेस जे आहेत ते पडताळणीचं काम सुरू केलं होतं.
जी जी
जे रेल्वे स्थानक आहे राम मंदिर त्या ठिकाणावर ज्या ठिकाणी या मुलीचं मुलगी ज्या ठिकाणी आढळून आली होती त्या ठिकाणाचं खरं तर सीसीटीव्ही फुटेज जे आहे त्याची तपासणी सध्या वनराई पोलीस करत आहेत.
चेतन, आरोपी समोर आलाय का?
आणि नाही, अद्याप तरी आरोपीचं नाव काही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र अगदी काही वेळातच वनराई पोलिसांकडून एक अधिकृत प्रेस नोट जी आहे ती काढण्यात येणार आहे आणि यात संदर्भ जो आहे संक्षिप्त प्रकरण काय आहे नेमकं ते समजणार आहे.
जी जी
जान्हवी.
जी जी अगदीच. धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.